नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे याच्यात, काय म्हटलेलं आहे. <clears throat> कार्यमुक्ती आदेश ज्या अर्थी जिल्हा परिषद धुळे अधीनस्थ कार्यरत असलेल्या शिक्षकांची संदर्भ क्रमांक येथील मधील तरतुदीनुसार संगणकीय प्रण ऑनलाईन प्रणालीद्वारे सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जिल्हांतर्गत बदल्या झाल्या आहेत. त्या अर्थी मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे मला प्राप्त अधिकाराचा वापर करून संदर्भ क्रमांक एकमधील निर्देशानुसार केल्यानुसार संदर्भ क्रमांक दोनमधील प्राप्त आदेशानुसार ज्या शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली झाली आहे त्यानुसार सोबत जोडण्यात आलेल्या यादीतील शिक्षकांना खालील अटी शर्तींना अधीन राहून दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयीन वेळेनंतर कार्यमुक्त करण्यात येत आहे. सदरची बदली विनंतीबद्ध असल्यामुळे संबंधितांना वा वाटचाल कालावधी, प्रवासभत्ता, अनुदान राहणार नाही संबंधितांनी नोंद घ्यावी. संबंधित शिक्षकांनी केलेल्या विनंतीप्रमाणे त्यासाठी सादर केलेले आवश्यक कागदपत्रे सत्य आहेत असे समजून सदर बदली करण्यात आली आहे. जिल्हांतर्गत बदली पोर्टलवर भरलेली माहिती चुकीची आढळून आली तर संदर्भ क्रमांक एकमधील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. कोणत्याही शिक्षकांनी राजकीय व इतर दबाव तंत्राचा वापर केल्यास संदर्भ क्रमांक एकमधील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. तर बघा आता जिल्हा परिषद धुळे यांनी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे आता कार्यमुक्त होणार आहेत तिथले शिक्षक. तर अशा प्रकारे आता स उर्वरित जिल्ह्यांची सुद्धा कार्यमुक्ती आठ किंवा नऊ सप्टेंबरला होणारच आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.